नमस्कार, शेतकरी कृषी दर्शनमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. लाडक्या बहिणींना 2 लाख रुपये मिळणार, पहिला हप्ता 20 हजाराचा असणार. अटी व शर्ती काय, अटी आणि शर्ती आहे आणि पात्रता काय आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना मिळणार 2 लाख रुपये. या योजनेचा 20 हजाराचा पहिला हप्ता असेल. बहिणीसाठी खुशखबर हाती आली आहे. महिलांना मुख्यमंत्री महिला योजना अंतर्गत 10,000 रुपये मिळाले आहेत. आता या महिलांना लवकरच 2 लाख रुपये मिळणार आहेत. या योजनेची संपूर्ण माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेसाठी प्रशासनाने पूर्ण तयारी केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना पैसे मिळण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. रोजगार किंवा व्यवसाय वाढण्याची इच्छा मनात असलेल्या महिलांच्या गटाला योजनेचे पैसे मिळतील. महिलांना 4 जणांचा गट तयार करू शकतात. बिहारच्या लाडक्या बहिणींना 2 लाख रुपये एक खटी मिळणार नाही, तर त्यांना 4 टप्प्यात पैसे मिळणार आहे. बिहारच्या लाडक्या बहिणींना 2 लाख रुपये एकखटी मिळणार नाही, तर त्यांना 4 टप्प्यात ही रक्कम दिली जाणार आहे. एकूण किती टप्प्यात पैसे मिळतील? मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेअंतर्गत 4 टप्प्यात एकूण पैसे मिळतील. पहिल्या टप्प्यात 20,000 रुपये मिळतील, दुसऱ्या टप्प्यात 40,000 रुपये मिळतील, तिसऱ्या टप्प्यात 80,000 रुपये मिळतील, चौथ्या टप्प्यात 60,000 रुपये मिळतील. प्रत्येक महिलेला द्यावे लागेल योगदान. व्यवसाय उभारण्यासाठी गटातील महिलांना स्वतःलाही आर्थिक योगदान द्यावे लागतील. महिलांना पहिल्या टप्प्यात स्वतःकडून 5,000 रुपये जमा करावे लागेल, दुसऱ्या टप्प्यात 10,000 रुपये जमा करावे लागतील, तर तिसऱ्या टप्प्यात 20,000 रुपये जमा करावे लागतील. चौथ्या टप्प्यात मार्केटिंग.